श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करतो. तर आज आपण मकर संक्रांतीचा जो सण खूप उत्साहाने साजरा केला जातो व सगळ्यांनाच या सणाबद्दल खूप उत्सुकता असते, तरी आपण या सणाबद्दल काही महत्त्वाची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मकर संक्रांतीचा हा सण एक दिवसाचा सण नसून तो तीन दिवस आपण साजरा करतो. येत्या चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे आणि त्याच आदल्या दिवशी तेरा जानेवारीला भोगी आहे. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी ही साजरी केली जाते. भोगीच्या दिवशी सर्व स्त्रिया डोक्यावरून पान आंघोळ करायची असते. तसे देवाची पूजा करून भोगीची मिश्र भाजी, तर हे मिश्र भाजी म्हणजे नेमकं काय आहे, तर यामध्ये तुम्ही पावटे, गाजर, हरभरा, वांगी, शेवग्याच्या शेंगा अशा भाज्या मिक्स करून भाजी करायची आहे. याला भोगीची मिश्र भाजी म्हणून ओळखलं जातं. तसेच या भाजीसोबत तुम्ही ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी करू शकता, पण ही भाकरी करताना तुम्ही त्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. हे तीळ टाकून ज्वारीची किंवा भाकरी तुम्ही करू शकता. तसेच जेवणासोबत तुम्ही लोणचे, त्यानंतर वांग्याचे भरीत, गुळाच्या पोळ्या किंवा मुगाच्या डाळीची खिचडी देखील करू शकता. तर काय काय भागामध्ये रायाचा भातही केला जातो. या भोगीच्या दिवशी आपण नैवेद्य करू शकतो व तो आपण खाऊ शकतो. शक्य असल्यास आपल्याला या दिवशी सवाशीण जेवायला घालायची आहे, पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातली तरी पण चालते. तर ही झाली भोगीबद्दल माहिती. तर भोगीच्या दिवशी तुम्हाला जे सांगितले आहे तेवढेच करायचे आहे, त्यापेक्षा दुसरे काही जास्त तुम्हाला करायचे नाही. तर भोगीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी म्हणजेच म्हणजेच यावर्षी पंधरा जानेवारी आपल्याला संक्रांती सण साजरा करायचा आहे. तर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आंघोळ करून सगळ्यात पहिले देवपूजा करायची आहे आणि त्यासोबत तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचे आहे. या दिवशी महिलांना देखील देवपूजा ही व्यवस्थित करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सुगड म्हणजे छोटी मातीची मडकी हळदी कुंकू लावून त्यांना दोरा गुंडाळायचा आहे. असे हे सुगड तुम्हाला पूजायचं आहे. त्यामध्ये तुम्ही ऊसाचे ऊस, बोरे, गाजर, शेंगा हरभरे, तिळगुळ अशा प्रकारे हे पदार्थांनी भरून तुम्हाला हे सुगड पूजायचे आहे आणि त्यानंतर रांगोळी काढून हे सुगड त्याच्या ठेवायचं आहे. एक सुगड तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे आणि दुसरे सुगड तुम्हाला तुळशीपाशी ठेवायचे आहे. म्हणजेच या दिवशी तुम्हाला पाच सुवासिनींना वाण वाटायचं आहे. या दिवशी हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ देखील वाटायचे आहेत. प्रत्येकीला वाण म्हणून तुम्हाला काहीतरी भेटवस्तू द्यायची आहे. तर मकर संक्रांतीच्या ते रथसप्तमीचा काळ हा पूर्व काळ असतो. तर या दरम्यान म्हणजे संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्हाला हळदी कुंकू समारंभ तुम्ही करू शकता. संक्रांतीपासून रथसप्तमीच्या काळामध्ये तुम्हाला बोरन्हाण करायचे आहे. मूल जन्मल्या आल्यानंतर प्रथम येणारी मकर संक्रांतीला तर तुम्हाला बोरन्हाण करायचेच आहे. तुम्हाला जे इतर आजूबाजूला जी मुले असतील त्यांना बोलवून तुम्हाला हा समारंभ करायचा आहे. तर या दिवशी जे बाळ असते ते लहान मूल असते त्याला आपल्याला बोरन्हाण करायचे आहे. त्याला तुम्हाला काळे झबले काळ्या रंगाचा ड्रेस घालायचा आहे. त्यानंतर मुलांच्या अंगावर हलव्याचे दागिने घालायचे आहेत आणि त्यानंतर औक्षण करून मुलाच्या डोक्यावर तुम्हाला बोरे, ऊसाचे गरे, त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा, चिरमुरे असे पदार्थ एकत्र करून त्याला आंघोळही घालायची आहे. तसेच बोरे, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुक गरे हे तुम्हाला एकत्र करून मुलांच्या डोक्यावरून व्हायचे आहेत आणि या त्यानंतर जमलेल्या मुलांना तुम्हाला काहीतरी खाऊ द्यायचा आहे. असे हे बोरन्हाण ते वा मुलांना घातल्याने मुलाच्या पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही, तसेच त्याचे आरोग्य चांगले राहते. हा ते सण साजरा करण्यामागचा उद्देश आहे. तसेच बोरन्हाण तुम्ही मुलांना तुमच्या पाच वर्षापर्यंत घालू शकता. दरवर्षी तुम्ही करू शकता. असे नाही की जन्मल्यानंतर पहिल्या पाच वर्षापर्यंतच बोरन्हाण हे तुम्हाला करायचे आहे. हा तुमची हौस म्हणून तुम्ही करू शकता. तर मकर संक्रांतीच्या दिवशी नववधूला देखील हलव्याचे दागिने घालतात. हे या दिवशी व जर नववधू असतील आपल्या घरामध्ये तर तिला काळ्या रंगाची साडी घालून तुम्ही हलव्याचे दागिने घालून त्याचे औक्षण करू शकता. तसेच नवर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही न नवीन जावयाला तिळगुळ देऊन आहेर देण्याची देखील पद्धत आहे.
ती देखील खूप ठिकाणी केली जाते, तर तुम्ही सुद्धा करू शकता. संक्रांतीला काळे कपडे का घालतात यामागील खरे कारण म्हणजे आता हे मी तुम्हाला सांगते की काळ्या रंगाने शुभ आणि अशुभाच्या कल्पना मोडीत काढल्या असून घरगुती कार्यक्रम, ऑफिस पार्टी यांना काळा रंग हा घातला जातो. काळा रंगाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्राधान्य दिले जाते. काही जणांना काळा रंग हा खूप आवडत असतो, पण काही जण हा तो शुभ मानत नाहीत. गूढ आक्रमण, नकारात्मकता आणि शौर्याचे प्रतिनिधित्व करणारा असला तरी काळ्या रंगाचे आकर्षण मात्र खूप जणांना आहे आणि मकर संक्रांतीला हा काळा रंग आवर्जून घातला जातो. तर मकर संक्रांतीला काळा रंग का घातला जातो? काळ्या रंगाचे वस्त्र हे बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात, म्हणून थंडीमध्ये येणारा हा सण मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्र नेसण्याची प्रथा झाली आहे. तसेच या मकर संक्रांतीला नवविवाहित वधूंच्या पहिल्या संक्रांतीत तिला काळी साडी आणि हलव्याचे दागिने भेट दिले जातात. बाळाच्या पहिल्या संक्रांतीला सुद्धा त्याला काळ्या रंगाचे वस्त्र आणि हलव्याचे दागिने घातले जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. मकर संक्रांतीच्या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते, म्हणजे दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसवून निरोप दिला जातो. आणि दुसरे म्हणजे महत्त्वाचे यामागे सायंटिफिक रिझन काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. पांढरा रंग जसा उष्णता परिवर्तित करतो, तर म्हणजेच पांढरा रंग हा उष्णता शोषून घेत नाही, त्याच्या उलट काळा रंग हा उष्णता शोषून घेत असतो. म्हणून मकर संक्रांत हा सण हिवाळ्यात येतो असतो. थंडीच्या दिवसामध्ये हा सण असतो. यामुळे थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालण्याची प्रथा आहे. आता आपण जाणून घेऊया की मकर संक्रांतीला हळदी कुंकू याबद्दल खूप महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. मराठी संस्कृतीनुसार जानेवारी अर्थात पौष महिन्यात मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरोघरी केला जातो. सौभाग्यवाढीसाठी हा उपक्रम सुवासिनी वाण लुटतात. सामाजिक महत्त्वाचे आहे. या निमित्ताने आपल्या आसपासच्या महिला, इतर सोयरे, मैत्रिणी आमंत्रण देऊन एकमेकीला सुखदुःखाची विचारपूस करून स्नेहाचे बंध अधिक पक्के करता येतात. आपल्या ऐपतीनुसार वाण लुटता येते. पूर्वीच्या काळी ग्रामीण भागात शेतात यावेळी तयार होणाऱ्या कवळ्या गव्हाच्या लोंब्या, बोरे, ऊसाचे तुकडे, गाजर, हरभऱ्याचे कवळे घाटे असे पदार्थ एकमेकींना दिले जात असत. पेशव्यांच्या काळात हळदी कुंकवाचा कार्यक्रम स्त्रियांमार्फत पेशवे करून घेत. त्यामुळे आपापसातील बंडाळी मोडून निघत असे. यामागे गोपिकाबाईंनी केलेले हळदी कुंकू खूपच प्रसिद्ध आहे. आता मी तुम्हाला रथसप्तमीबद्दल माहिती सांगणार आहे, ती काळजीपूर्वक आहे. हा रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याची थोर परंपरा आहे. या दिवसाला सूर्याचे महत्त्व आहे, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने याचा संबंध जाणून घेण्याची गरज देखील आहे. यासाठी सूर्य नवरात्रीची प्रथा आहे. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत सूर्याची पूजा अर्चना, दान धर्म, अर्घ, गं गंगा स्नान हे केले जाते. सूर्याच्या पूजेच्या आराधनेने, सूर्यदर्शनाने, सौर स्नानाने अनेक व्याधी रोग हे नाहीसे होतात. डोळ्याचे, त्वचेचे, हाडांचे आरोग्य सुधारले जाते. त्वचेस तेज वाढते. सूर्य हा प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य यांचे प्रतीक आहे. आपल्या जीवनातील अज्ञान, अंधकार तो नाहीसा करत असतो. याची कृपा सातत्याने परोपकाराचा आदर्श आत्मसात करावा ही यामागे उद्दिष्ट आहे. सूर्य सर्व प्राणीमात्रांचा प्राणदाता आहे. त्यामुळे अन्न धान्य पिकते, वृक्षवेली वाढतात, सूक्ष्मजीवांचा नाश होतो, घाणीच्या गोंधळपणाचा वास याचा नाश होतो, आरोग्य लाभते. म्हणून त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी हे नवरात्र साजरे करतात. या स्तोत्रा मंत्राचे पठण करून आरोग्याची, बुद्धीचे तेज वाढवतात. सूर्य हा महान कर्मयोगी आहे. कर्मयोगाचा आदर्श प्रेरणा देणारा आहे. निरपेक्षपणे कर्तव्य करणारा उपकारदाता आहे. सूर्याचा हा गुण आपण शिकलाच पाहिजे. अनंत उपकार करूनही तो निर्विकार आणि नम्र आहे. प्रकाश देणाऱ्या या सूर्यदेवतेच्या गर्वाचा अभाव आहे. त्याच्या उपासनेमुळे व्यक्तीचा विकास होतो. मन, बुद्धी, शरीर विकसित होते. बुद्धी तेजस्वी, प्रतिभावंत, संपन्न होते. सूर्य पूजेची भावनेत आहे. मानव जातीवर केलेले अनंत उपकाराच्या बदल्यात मानवाने सूर्याची काय सेवा कर करू शकतो? म्हणून सूर्याला अर्घ द्यावे. ते असं मकर संक्रांतीचा सण आहे. तर मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला किंक्रांत असते. बरेच लोक कर असं म्हणतात.
म्हणून मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येत्या पंधरा जानेवारीला आपण कर साजरी करणार आहोत. तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. या दिवशी कोणतेही शुभकार्य करायचे नसते, हे तुम्ही लक्षात ठेवा. आपल्या घरात कोठेही कोठे छोटे मोठे आपण जर शुभकार्य कर करणार असू, म्हणजे गाडी घेणार असो, नवीन वस्तू आणणार असो किंवा नवीन कपडे घेणार असो, तर हे कुठलेच कार्य तुम्हाला करायचे नाही. खूप हे लक्षात ठेवा. तुम्ही या दिवशी तुमच्या जेवणामध्ये बेसनाचे धिरडे करायचे आहे. करीच्या दिवशी बेसनाचे धिरडे हे केले जाते, हे खूप लोकांना माहिती नाही किंवा माहिती आहे. तर असा हा आठवड्यामध्ये तुम्ही संक्रांतीचे हे तीन दिवसाचा सण असतो. मग भोगी, त्यानंतर संक्रांत आणि शेवटच्या दिवशी कर. तीन दिवस तुम्हाला ही संक्रांत साजरी करायची आहे. हे तीन दिवस तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने साजरे करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.